एक महत्त्वाची बातमी समोर येते. शिवसेनेचे नेते शिंदेंना भेटण्यासाठी वर्षावरती दाखल झालेत. उदय सामंत, भरत गोगावले हे वर्षावरती पोहोचलेत. उपमुख्यमंत्रीपदासाठी होकार जाहीर करण्याची त्यांची मागणी आहे. शिवसेनेचे नेते शिंदेंच्या होकाराची मागणी करणार आहेत. नुकतीच पत्रकार परिषद घेत उदय सामंत यांनी माहिती दिलेली आहे आणि eknath shinde उपमुख्यमंत्रीपद स्वीकारतील अशी खात्री असं त्यांनी म्हटलंय. अक्षय कुडकेलवार आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अक्षय, आता काहीच तास राहिलेले आहेत, अजून शिंदेंचा निर्णय झालेला नाही आणि त्यांच्या होकाराची वाट पाहिली जाते असं कळतंय.
आपण जर बघितलं या सगळ्या संदर्भात प्रज्ञा, तर काही वेळापूर्वीच उदय सामंत यांनी सांगितलं होतं की आमचा आग्रह eknath shinde यांच्याकडे आहे की त्यांनी आज शपथ घ्यावी आणि राज्याचं उपमुख्यमंत्री म्हणून राज्याचा कारभार चालवावा. जर eknath shinde यांनी शपथ घेतली नाही तर एकही आमदार कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेणार नाही असं जाहीर केलं होतं. आणि आता पुन्हा एकदा ज्या आमदारांनी गळ eknath shinde यांना घातली होती ते सगळे आमदार आता पुन्हा eknath shinde यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. उदय सामंत या सगळ्या आमदारांच्या शिष्टमंडळाचं नेतृत्व करत असतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. भरत गोगावले असतील, त्यासोबतच आपण बघतोय संजय शिरसाट असतील, बालाजी कल्याणकर असतील, हे इतर जे सगळे आमदार आणि नेते पक्षाचे आहेत ते आता वर्षावरती दाखल होण्यास सुरुवात होत आहे. कारण अधिकृतरित्या अद्यापपर्यंत eknath shinde यांच्या माध्यमातून होय मी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतो असं जाहीर करण्यात आलेलं नाही. काल देखील त्यांची पत्रकार परिषद झाल्यानंतर रात्री उशिरापर्यंत हे सगळे आमदार जे आहे समजूत काढत होते. eknath shinde सकारात्मक होते, मात्र त्यांनी निर्णय रात्रीपर्यंत जाहीर केला नव्हता. त्यामुळे एक संभ्रमाचं वातावरण संपूर्ण शिवसेनेचे नेते, पदाधिकारी, आमदारांमध्ये होतं. आणि यानंतर आज सकाळी देखील ते वाट बघत होते, मात्र आज सकाळपर्यंत निर्णय जाहीर झाला नाही. त्यामुळं पत्रकार परिषदेच्या माध्यमातून उदय सामंत यांना ही भूमिका जाहीर करावी लागली, कारण या विषयाला धरून अनेक उलटसुलट चर्चा, उलटसुलट बातम्या येत होत्या. eknath shinde नाराज आहे, दबाव तंत्र अशा संदर्भातल्या बातम्या या पुढे येत होत्या आणि त्यामुळं <clears throat> ही उदय सामंत यांनी पत्रकार परिषद घेतली आणि यातली स्पष्टता दिली. आणि माध्यमांकडनं देखील उदय सामंत यांना सातत्यानं विचारण्यात येत होतं, जर तुम्ही उपमुख्यमंत्री पद किंवा shivsena उपमुख्यमंत्री पद घेण्यासाठी तयार असेल तर एवढा विलंब का? कारण आता आपल्याला माहिती आहे की अवघे 4.5 तास या 4 तास राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची आणि 2 उपमुख्यमंत्रीपदाच्या शपथविधी सोहळ्यासाठी आहे. mahayuti चं जे सरकार स्थापन होत आहे त्याला अवघे 4 तास शिल्लक आहे आणि अशा परिस्थितीत आपण बघतोय अजूनपर्यंत शिवसेनेत स्पष्टता असल्याचं दिसून येत नाही. त्यामुळं पुढल्या 1 तासात महत्त्वाचा निर्णय जाहीर होईल असं देखील उदय सामंत यांनी म्हटलंय. त्यामुळं एका तासात हे नेते या नेत्यांच्या माध्यमातून eknath shinde यांना होकार देण्यासाठी भाग पाडलं जातंय का, त्यांना मनवलं जातंय का, आणि एकूणच पुढच्या तासाभरात eknath shinde होय मी महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतोय असं जाहीर करतात का, हे बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.